आता विद्यार्थी मित्रांनो, आपण हे समजून घेऊया की एखादं जे वाक्य दिलेलं असते विधानार्थी, त्याचा आज्ञार्थी करायचे, ते कसं करणार? पहिली गोष्ट ही लक्षात घ्यायची की आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय, तर आदेश किंवा आज्ञा किंवा सूचना किंवा सल्ला किंवा विनंती. तर तुम्हाला वाक्य दिलेलं आहे तर तुम्हाला ते आज्ञार्थी करायचे. मुलांनी शांत बसावे असं वाक्य, याला आपल्याला आज्ञार्थी करायचे. ते कसं करणार आपण? आपल्याला आदेश द्यायचे, मुलांनो शांत बसा. मुलं अभ्यास करतात असं एक वाक्य, ह्याचा आपल्याला आज्ञार्थी बनवायचे. कसं करणार आपण? मुलं अभ्यास करतात तर अभ्यास करणे हा मूळ विषय आहे, तर तुम्हाला त्याची आज्ञा बनवायची, आदेश बनवायचे. तर तो कसा होईल? मुलांनो अभ्यास करा, आदेश दिला. ज्या वाक्यामध्ये आज्ञा असते, आदेश असतो, सल्ला असतो किंवा सूचना असते, त्या वाक्यांना म्हणतात आज्ञार्थी वाक्य. अशा पद्धतीने आपण दिलेल्या वाक्याला परावर्ती त्याचं परिवर्तन आपण करू शकतो. अशा प्रकारे दिलेल्या वाक्याचा.